झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
वाहनधारकांकडून पैसे घेणाऱ्या तिघा अंमलदारांवर कारवाई. बनावट जीएसटी अधिकारी नेमके कोण? पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या कारवाईचा अनेकांना धसका. धुळे जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून जीएसटीचे बनावट अधिकारी बनून व्यापाऱ्यांना त्रास दिला जात असल्याच्या तक्रारी होत्या. मात्र याकडे त्यावेळी तेवढ्या गांभीर्याने प्रशासनाने लक्ष दिले नाही. आता मात्र नूतन पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी अशा तक्रारींची गंभीर दखल घेऊन कारवाईची मोहीम उघडली आहे. जीएसटीचे बनावट अधिकारी बनून महामार्गावर वाहनधारकांकडून पैसे उकळणाऱ्या 3 ते 4 व्यक्तींविरुद्ध मोहाडी पोलीस ठाण्यात 2 दिवसांपूर्वी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याच अनुषंगाने अधीक्षक धिवरे यांनी खासगी वाहनातून सोमवारी रात्री महामार्गावर चक्कर मारली. त्यावेळी त्यांना सोनगीर आणि धुळे तालुका पोलीस ठाण्याचे 4 अंमलदार वाहनधारकांकडून पैसे गोळा करण्याच्या उद्देशाने संशयितरित्या फिरत असल्याचे आढळून आले. या चारही जणांवर कारवाई करण्यात आली आहे. यापैकी सोनगीर पोलीस ठाण्याचे प्रमोद ठाकरे यांची मोटार परिवहन विभागात, सिराज खाटीक यांची पोलीस मुख्यालयात, तर तालुका पोलीस ठाण्याचे दीपक पाटील यांचीही मुख्यालयात तात्पुरती नेमणूक करण्यात आली आहे. तसेच वसंत वाघ यांची मोटार परिवहन विभागात रवानगी करण्यात आली आहे. अधीक्षक धिवरे यांच्या एका पाठोपाठ कारवायांचा अनेकांनी धसका घेतला असून या प्रकरणात कोणाचीही गय केली जाणार नाही असे त्यांनी म्हटलंय. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी.